नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत घटांची स्थापना कशी करावी. आज आपण नवरात्रीच्या शुभारंभी घटस्थापना अर्थात देवीचे प्रतिष्ठापना याबद्दल जाणून घेऊ. नवरात्र हा देवी उपासनेचा महापर्व असून या दिवशी घटस्थापना केली जाते. ही स्थापना म्हणजे शक्तीची पूजा, मंगलकार्याची सुरुवात आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार. हिंदू धर्मात नवरात्र हा एक अतिशय पवित्र काळ मानला जातो. घटस्थापनेच्या दिवशी कलशाची पूजा केली जाते. हा कलश म्हणजे सृष्टीचा मूल स्रोत मानला जातो. कलशात जल भरून त्यावर नारळ ठेवून आणि आंब्याची पाने लावून देवीचे आवाहन केले जाते. असे मानले जाते की घटस्थापनेच्या दिवशी देवीची शक्ती त्या घरात वसते आणि भक्तांना सुख, समृद्धी आणि आरोग्य लाभते. हा दिवस विशेषतः देवी शक्तीला आमंत्रण देणारा दिवस आहे. त्यानंतर नारळ, हळद, कुंकू, फुले. घटस्थापना करताना प्रथम पूजा स्थळ स्वच्छ केले जाते. त्यावर लाल कापड अंथरून त्यावर कलश ठेवला जातो. कलशात पाणी, सुपारी, अक्षता, नाणे व गंध ठेवले जाते. कलशाच्या मुखावर आंब्याची पाने लावली जातात. त्यावर नारळ ठेवून लाल वस्त्र गुंडाळले जाते. यानंतर देवीचा मंत्र जप करून घटस्थापना केली जाते. अनेक घरी घटांच्या आजूबाजूला ज्वारी आणि गहू पेरले जाते. 9 दिवसात ही अंकुरलेली ज्वारी देवीच्या कृपेचे प्रतीक मानली जाते. नवरात्रीच्या काळात रोज देवीची पूजा करून तिला नैवेद्य अर्पण करा. देवीचे स्तोत्र, अष्टक, सप्तशतीचे पठण केल्यास विशेष पुण्य लाभते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्ते नमस्तस्यै नमो नमः. या मंत्राचा जप केल्याने मनाला शांती, घरात सुख, शांती आणि समृद्धी लाभते. घटस्थापना म्हणजे नवरात्राची सुरुवात. ही स्थापना केवळ धार्मिक विधी नाही, तर आपल्याला अंतर्गत शक्ती, संयम आणि श्रद्धा देणारी आहे. या नवरात्रीत माता दुर्गा आपल्या जीवनातील दुःख दूर करो आणि सर्वांना आनंद, आरोग्य व समृद्धी प्रदान करो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय माता दी. जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा जय माता दी. धन्यवाद.